PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण येणेगुर साठे नगर या ठिकाणी आहे. या ठिकाणची परिस्थिती बघायला गेलं, या ठिकाणी रस्ते व्यवस्थित नाहीत, या ठिकाणी पाणी नाही, या ठिकाणी एक हात हापसा आहे, ते हापशाला पण पाणी नाही. मला सांगा, या ठिकाणचे कमजोर महिला आहेत, त्यांनी जर तास तास हापसा हलवले तर एक घागर पाणी भेटते. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या ठिकाणचे जे सरपंच आहेत, यांना या ठिकाणचे काहीतर कार्यकर्ते असतील, सर हम सरपंच साहेब आमचा रस्ता करून द्या असं बोलल्यानंतर त्या सरपंचांनी वाक्य काय वापरतो, तुम्ही मेल्यानंतर बघू, मेल्यानंतर माझ्याकडे या. ही सरपंचाची बोलायची वाक्य आहे. आपल्या बरोबर काय महिला आहेत, आपण महिलेकडनं जाणून घेऊया. ताई, नाव, आपलं नाव काय?
कविता सिद्धर देडे.
मला सांगा, काय अडचण काय झाली नेमकं प्रकार तुमचा?
काय नाही, माझ्या मुलाला म्हणलं की सरपंच पती आणि रस्ते खराब झाले आणि आम्हाला रस्ता करायचा, म्हातारा माणूस पडलं मेलं काय झालं तर, तर त्यांनी म्हणले मेल्यावरच या माझ्याकडे घेऊन, आम्ही बघतो पुढलं म्हणले.
कुणाला बोलले?
मुलाला माझ्या आरतुर भाषा घेतली, पुन्हा जा रे का रे असं म्हणून तिथं वापरले भाषा. मग मुलगा माझा गपच बसला. मग पुन्हा दुसरे आमचे माणसं जाऊन बोलले त्यांना, तर म्हणले की नाही माझ्याकडून चुकलं म्हणून म्हणले त्यांनी, असं बोलले.
मग मला सांगा, आज जे तुम्हाला जे 20 दिवस झालं, 20-25 दिवस झालं पाणी नाही, यासाठी आज तुमचं नियोजन काय?
पंचायतला आम्ही जातो असं हे घेऊन मोर्चा. मोर्चा निघाला आमचा पंचायतला. चालाय पंचायतला मोर्चा, त्या सरपंच साहेबाला आम्ही बोलतो. मला
मला सांगा, हे काय एवढे महिला आहेत, मला सांगा हे महिला घागर वगैरे घेऊन बसलेल्या आहेत. मला सांगा, आज पाणी पाणी म्हणतात. अहो, प्रशासन आणि शासन, देशाचे पंतप्रधान जल जीवन मिशन योजना काढतात, शासनासाठी गोरगरिबांसाठी प्यायला पाणी नाही यासाठी त्यांनी शासन एवढा प्रयत्न करतोय, शासन एवढे निधी देतोय, तरी या ठिकाणी काही निधी वापरल्यासारखं दिसत नाही. हे लोक पाण्यापासून वंचित आहेत. या लोकांची परिस्थिती बघू शकता.
घेतले असते तर इथं.
आज आपण साठे नगर येणेगुर या ठिकाणी आहे. या ठिकाणच्या नागरिकांची हाल अशी होत आहे. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी गुरमीची भाषा करत आहे, तरी अशा लोकप्रतिनिधीवर प्रशासनाने काय कारवाई करणार किंवा ह्या लोकांना प्यायला पाणी नाही, आज 25 दिवस झाले हे लोक पाणी पाणी म्हणतात, तरी प्रशासनाने दखल घेत नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब, अहो आपल्या राज्यामध्ये काय चाललंय? अहो महाराष्ट्र नेऊन कुठं ठेवलात तुम्ही? महाराष्ट्र माझा म्हणता अजून. मला सांगा, आज गोरगरिबांना पाणी भेटत नाही तर काय परिस्थिती आहे, आपण जाणून घेऊया. भाई, आपलं नाव काय?
माझं नाव नवनाथ दनाने, राहणार येणेगुर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. येणेगूरमध्ये जे की साठेनगर आहे येणेगूर गावामध्ये, इथल्या वस्तीची जी अवस्था आहे ते काल स्वतः बरेचसे आपले ग्रामपंचायतचे 2-3 मेंबर पण आले होते, त्यांना पण दाखवलेलं आहे. तब्बल 1 ते 2 महिने झालं प्यायला पाणी कसलंच नाही. जो हापसा चालू आहे तो हापसा फक्त दुरुस्त करून द्यायचा आहे, ते सुद्धा द्यायला तयार नाही आहेत. त्यांना निवेदन दिले, निरोप दिले, फोन केले, जे आमच्या वार्डामधले मेंबर आहेत त्यांना सुद्धा सांगितलं, हा पैसे दिले नुसतं त्यांनी वायदे सांगायले एकमेकाला. वायदे सांगून सुद्धा आता 2 महिने व्हायले, कुठलंच काम झालं नाही आहे. प्यायला पाणी सध्या नाही आहे. शेवटी आमचे अप्पू हिप्परगे काल आले होते, येऊन त्यांनी पाणी वगैरे बघितले कसं आहे काय नाही. आम्ही तक्रार त्यांना दिली होती, त्यांना पण फोन केला होता, त्यांनी आले समक्ष बघितले, बघून त्यांनी स्वतः स्वतः म्हणले की हे पाणी तुम्ही पिऊ नका. हापशाचं पाणी हलवलेलं त्यांनी बघितले, पाण्यामध्ये घाण किती होतं, कसं होतं पाणी, हे पाणी बघितलं आणि त्यांनी म्हणले पाणी तुम्ही वापरू नका आणि पाणी पिऊ नका. तुम्हाला मी काय करतो,
सोडतोय जातय निघून. एका पोरानं बोललं, मला काही रोड जरा करून घ्या, भरणी टाकून घ्या, तर का मेल्यावर मी बघन का बघायचं ती म्हण. त्या पोराला काय काय म्हणलं सरपंचानं.
कोण कोण सरपंच?
सरपंच आहे इथं गुंजिटे, गुंजिटे सरपंच आहे. मग आमच्या बादशानं जाऊन तिथं पंचायत मध्ये बोलला, असं बोलायची पद्धत आहे का तुम्हाला, असं खुर्ची दिले का मेल्यावर बघन करण मनुष्यनी असं बोलल्यावर का जाऊ द्या एवढी बार चुकलं मनुष्यनी काय काय पंचायत मध्ये बोलल्यावर माघारी आले ते. आमचं ह्या साठेनगर मध्ये कुणी दखल घेत नाही. हा, आणि वरून काय काय आल्यालं ती सुद्धा आम्हाला मिळत नाही, त्यांनीच खाऊन गप बसते ते.
मग मला सांगा, आपण देशाचे पंतप्रधानला काय संदेश देचाल?
संदेश देऊ, आम्हाला सरकारपासून कोणची बी वस्तू आलेली आम्हाला पोचत नाही, आमच्या पस्तर पोचाय फायदे गोरगरिबाला. घरकुल म्हणा किंवा अन्न धान्य ही देते ती भेटत नाही आम्हाला, काहीच भेटत नाही. हा, आम्ही काय करणार, आम्हाला शेती नाही, बाडी नाही, मागून खाताव रोज. हा, एवढा हाय बघा आमचं, सगळ्याला माहिती आहे आम्ही खळे मागून खाता. हा,
मला सांगा, आज एकंदरीत बघायला गेल्यानंतर या ठिकाणी साठेनगर आहे, या साठेनगरमध्ये काय परिस्थिती आहे किंवा या ठिकाणचे लोक कसं जगतात, तरी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी किंवा या ठिकाणचे ग्रामसेवक या ठिकाणची परिस्थिती, रोडची परिस्थिती बघितलं किंवा ह्या ठिकाणचे घरकुल बघितलं किंवा ह्या लोकांना राहण्यासाठी काहीच व्यवस्था नाही. मला सांगा, प्रशासनाने का दखल देत नाही किंवा ह्यांना कोण वाली नाही का, ह्यांना कोण विचारणार नाही का, अशी प्रश्न उपस्थित होत आहे. PSR 24 न्यूजसाठी प्रवीण राठोड, मुख्य संपादक, धाराशिव.
आज येणेगूरमध्ये ग्रामपंचायतवर पाण्यासंदर्भात मोर्चा करण्यात आला. या गावामध्ये 2 कोटी 46 लाख रुपये खर्च करून राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत योजना राबवण्यात आली, पण तरी देखील गावात पाणीचे मोठ्या प्रमाणात समस्या आहे. सर्वसामान्याला अत्यंत गढूळ पाणी प्यावं लागत आहे. ही योजना राबवून देखील आता नवीन योजना प्रस्तावित असताना त्यासुद्धा योजनेचं काम या ग्रामपंचायतनं थांबवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये गोरगरिबांना, सर्वसामान्य लोकांना अत्यंत गढूळ पाणी पिण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यासाठीच हा मोर्चा आज या या ठिकाणी ग्रामपंचायतवर आणण्यात आला. त्यांच्याकडनं 2 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. त्याचं लेखी त्यांनी पत्र दिल्यानंतर तात्पुरतं आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. 2 दिवसात या जरा प्रश्नावर <clears throat> काही पर्यायी मार्ग नाही निघाला तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. आणि आम्ही सर्वांनी हां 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 आणि याच्यावर प्रशासनाने यावर त्वरित मार्ग काढून गावच्या जनतेला पाणी उपलब्ध करून द्यावे, या ठिकाणी एवढी माझी मागणी आहे.
पाणी किती वेळात ना हे दाखवा हलवल्यावर.
भरून घ्यायचं पाणी तिकडे पायपाला पाचवाला घ्यायचं.